विकासकामाचे मुद्दे हे खरे सुरू झाले माजी एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याच्यानंतर शेकडो कोटीचा निधी हा महाडच्या नगरपालिकेमध्ये आणण्यामध्ये भरत शेठ गोगावले यशस्वी झाले त्याच्यामध्ये अगदी आपण ग्रामीण भागातून जर सुरुवात केली तर रायगडला जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्याच्या खाली शिवसृष्टी करण्यासाठी देखील भरतशेड गोगावलेंनी प्रयत्न केला चौदार तळाला सात कोटी रुपये सुशोभीकरणासाठी करण्यासाठी दिले माझ्याकडनं एमआयडीसीतनं पैसे घेतले न्यायालयाची इमारत तयार होते प्रशासकीय इमारत तयार होते अनेक रस्त्यांची कामं सुरू होत आहेत हॉस्पिटलची कामं सुरू होत आहेत आता भिंगाची आवश्यकता काय थोडी मोठी मोठी जर कामं होत आहेत तर भिंगाची अजिबात आवश्यकता नाही मात्र भिंगाची आवश्यकता तीन तारखेला नक्की आहे आमच्या विरोधकांना पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी त्यांना भिंगाची आणि दुर्मिणीची आवश्यकता नक्की आहे